जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमचं ओम ग्राफिकच्या आजच्या एका नवीन आणि खतरनाक व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि अशा पद्धतीचा बॅनर तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर याची जी पी एल फाईल आहे आणि यात जे काही मटेरियल यूज केलं असेल ते सर्व काही मी तुम्हाला झिप फाईलमध्ये दिलेलं आहे. झिप फाईल डाउनलोड करून तिला पासवर्ड आहे दोन स्टेपमध्ये, पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकून तुम्ही पी एल फाईल आणि झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही अशा पद्धतीच्या गणपती बाप्पाच्या पी एन जी पाहिजे असतील तर याचा पण व्हिडिओ आपण काल टाकलेला आहे, ते पण तुम्ही बघू शकता. आणि पंचेचाळीस प्लस पी एन जी मी तुम्हाला दिले आहेत, त्या तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया घालण्यात काही मजा नाही, त्यासाठी आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला पिक्सल लॅब हे ॲप तुम्हाला माहीत असेल, रोजचंच ॲप आहे ते आपलं, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर आता मी तुम्हाला बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड सगळं काही दिलेलं आहे, तुम्हाला फाईल एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर येऊन जाईल त्यात. त्यानंतर आता इथं फ्रॉम गॅलरीमध्ये जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, जे मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते पहिल्या स्टार्टिंगला बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. बघू शकता अशा काही पद्धतीने बॅकग्राऊंड आलेलं आहे तुमचं. आता बॅकग्राऊंड घ्यायचं आहे, कट झालेला आहे माझ्याकडून, सॉरी. तर बॅकग्राऊंड घेतो. बॅकग्राऊंड घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे तर इथं कलरमध्ये जाऊन कलर द्यायचा आहे तुम्हाला, कुठला पण एक कलर द्यायचा. तर मी ब्लॅक कलर देतो, कारण हे वरचं जे आहे ते व्हाईट होऊन जाईल. त्यानंतर आता काय करायचं तुम्हाला, त्याच्या साईडचं जे ऑप्शन आहे म्हणजे पहिल्या स्टार्टिंगपासून तिसऱ्या नंबरचं, त्याला नाव नाही आहे, त्याच्यावर जायचं आहे सेटिंगच्या, आणि इथं पण तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून आता बॅकग्राऊंड घ्यायची आहे तुम्हाला. तर असं केल्यानं काय होईल तर तुमची जी डिझाईन आहे ती थोडी पण फाटणार नाही. मी याची गॅरंटी देतो तुम्हाला की अजिबात फाटणार नाही. आता न्यू टेक्स्ट जे आहे ते लेअरमध्ये जाऊन डिलीट करायचे आणि आपल्या लेअरला लॉक टाकून घ्यायचे बॅकग्राऊंडला, म्हणजे बॅकग्राऊंड हललं नाही पाहिजे. आता त्यानंतरची जी पी एन जी आहे ती म्हणजे आपली गणपती बाप्पाची पी एन जी इथं ॲड करून घ्यायची एकदम फास्टमध्ये. याला पण मी रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करून घेतो. तुम्हाला रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करू शकता तुम्ही पण. जर तुम्हाला काही याच्यात चेंजेस वगैरे करायचे असतील, माझ्यापेक्षा जर दुसरी पी एन जी टाकायची असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता. तर माझ्या मनाने ही खूप चांगली पी एन जी आहे, कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्हाला या गणपती बाप्पाच्या फोटोवर एक आपला व्हिडिओ येणार आहे आणि तो आज आलेला आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पाचं जे टेक्स्ट आहे गणेश उत्सव म्हणून ते पण इथे ॲड करून घ्यायचं आणि रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करायचं आहे. तर बघू शकता थोडंफार काय अशा पद्धतीने आपलं जे बॅनर आहे तयार झालेला आहे. त्यानंतर आता काय करायचे तुम्हाला, आता जे सनी भैयाचा फोटो आहे ते सनी भैयाचा फोटो मी ॲड करून घेतो. तर तुम्हाला इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे सनी भैयाचा. बघू शकता फोटो जे आहे ते मी घेतलेला आहे काय अशा पद्धतीने. त्यानंतर हिला इ फोटोला बराबर सेट करून घेतो मी असं इथे बघू शकता काय अशा पद्धतीने थोडासा मोठा करतो, अशा पद्धतीने सेट करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर लेअरमध्ये जाऊन आपण जेवढ्या पी एन जी लेअर घेतलेल्या आहेत तेवढ्या लॉक टाकून द्यायचे. त्यानंतर आता घ्यायचं आहे आपल्याला गणपती बाप्पाचा जो टेक्स्ट आहे आपण दिलेला आहे, एक हे दिलेला आहे टेक्स्ट, तो घ्यायचा आहे. त्याला आपण रिलेटिव्ह साईजमध्ये फुल करून घेतो. आणि त्यानंतर आता घ्यायचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो जो आहे तो घ्यायचा आहे. इथं बघू शकता काय अशा पद्धतीने एकदम खतरनाक फोटो घेतलेला आहे. हे पण घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला जे शुभेच्छुकचं नाव असेल ते तुम्हाला इथं नाव घेऊन टाकायचं आहे. मी पहिले शुभेच्छुक हे घेतो, रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन फुल करतो आणि आता जे शुभेच्छुकचं नाव आहे ते घेतो मी. तर सनी भैया जाधव. याचं जे खालचं बॅकग्राऊंड आहे पिवळ्या कलरचं ते पण मी तुम्हाला दिलेलं आहे, बघू शकता. आता काय करायचं तुम्हाला, या लेअरला स्वाईप करून फोटोच्या मागच्या साईडला नेऊन टाकायचे, म्हणजे फोटोच्या मागे गेले पाहिजे ते. बघू शकता काय अशा पद्धतीने. आता तुम्हाला जे आहे ते निमित्त हार्दिक शुभेच्छा अशा काही पद्धतीचा टेक्स्ट मी दिलेला आहे ते पण इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर काय अशा पद्धतीने आहे बघू शकता तुम्ही, याला पण इथं ॲड करून घ्यायचं आहे. एक फुलाची पी एन जी दिलेली आहे ती पण इथं ॲड करून घ्यायची. मी सर्व मटेरियल तुम्हाला जे काही मी वापरलेलं आहे डिझाईनमध्ये ते सर्व तुम्हाला अलग अलग दिलेलं आहे, त्यामुळे एवढा टाईम लागतोय. तर बघू शकता काय अशा पद्धतीने आता सगळी आपली डिझाईन कंप्लीट झालेली आहे. लेअरमध्ये जायचं आहे, सर्व लेअरला लॉक लॉक टाकून घ्यायचं आहे आणि हे न्यू टेक्स्ट जे आहे ते डिलीट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला बॅनर प्रॉपरलीरित्या तुम्हाला दिसून जाईल. लेअरला लॉक टाकून घेतो आणि बघू शकता अशा काही खतरनाक पद्धतीचा बॅनर तुमच्यापाशी बनवून रेडी राहील. सेव्ह करायचं तुम्हाला माहीतच आहे. तर चला मित्रांनो, भेटूया अशा एक नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.